रात्री 12 वाजून 2 मिनिटानं व्हॉट्सअपवर मला एक कॉल आला, मी तो उचलला नाही. त्यानंतर परत पुन्हा लगेच माझ्या फोनवर, मोबाईलवर कॉल आला आणि जे काय झालं त्यानंतरचं त्याच्या जो रेकॉर्ड केला त्याच्या अगोदरसुद्धा काही गोष्टी त्यानं बोलल्यानंतर मी कॉल रेकॉर्ड केला, कारण माझ्याकडे ट्रू कॉलर नव्हता. आज सकाळी मी ते हे केलं आणि त्याची वक्तव्य ही आक्षेपार्ह वाटल्यामुळं मी ते रेकॉर्ड चालू केलं आणि त्यानंतर मी फोन कट केला एकदा, परत पुन्हा फोन आला आणि त्यावेळेला रेकॉर्ड मी चालू केलं. ते दोन्ही कॉलचे रेकॉर्ड मी कालच रात्री माझ्या एका मित्राकडे ते परत पाठवले, कारण ते फेसबुकला टाकण्यासाठी जे करावं लागतं ते मला माहीत नव्हतं ती टेक्नॉलॉजी काय आहे ते, म्हणून एका मित्रानं मला ते परत दोन्ही कॉल एकत्र जोडून दिले आणि मग मी ते फेसबुकला टाकले. तिसऱ्या वेळेला सुद्धा कॉल आलेला होता, तो मी उचलला नाही, कारण ज्या पद्धतीनं ते स्वतःचे संस्कार दाखवत होते शिवाजी महाराजांच्याबद्दल, आम्हाला तर ही आता सवय झालेली आहे की ज्या वेळेला आपण सत्य सांगतो शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं किंवा संभाजी महाराजांच्या इतिहासातलं, तर त्यावेळेला एका महाराष्ट्रातल्या ज्यांनी संभाजी महाराज शिवाजी महाराजांना त्रास दिला अशा काही प्रवृत्ती या वारंवार ट्रोलिंग करणं असेल किंवा अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं अर्वाच्य शिवीगाळ दिली तशा पद्धतीनं शिवीगाळ करणं असेल, जीवे मारण्याच्या धमक्या देणं असेल, हे वारंवार चालू असतं. पण हे सगळं झाल्यानंतर त्या ज्याचा कॉल आलेला त्याचा आपल्याला व्हॉट्सअपला तर नाव येतेच, माहिती आहे, त्याच्या प्रोफाईलला सुद्धा असतं. नंतर ट्रू कॉलरला आम्ही चेक केल्यानंतर असं लक्षात आलं की ही व्यक्ती नागपूरमधली आहे आणि त्यांचं तुम्ही प्रोफाईल बघितल्यानंतर असं लक्षात येतं की ते आत्ता सत्ताधारी पक्षातल्या सर्वोच्च नेत्यांच्या अत्यंत जवळचे आहेत असं त्यांच्या प्रोफाईलवरून लक्षात येतं. आणि खरं तर मला काय शिवीगाळ केली किंवा मला धमक्या दिल्या ज्या घाणेरड्या पद्धतीनं, परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय, पण ते सोडून Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल ज्या वाईट भावना या प्रवृत्तीच्या मनात आहेत त्या या माध्यमातून, या कोरटकरच्या माध्यमातून समाजासमोर आलेल्या आहेत. आणि याच्यावर हा फक्त माझ्या एका विषय नाही आहे, कारण मी असल्या ह्याला पोकळ धमक्यांना भीत नाही. शाहू भूमीतला शाहू महाराजांच्या विचारांचा पठ्ठा आहे मी. या असल्या धमक्या बिमक्या आम्ही घाबरत नाही कधी.
पण ज्या पद्धतीनं शिवरायांचा, संभाजी महाराजांचा अपमान यांनी केलाय त्याच्यावर मात्र शासनानं कारवाई केली पाहिजे. तो एका विशिष्ट समाजाचा आहे, विशिष्ट पक्षाच्या जवळचा आहे, विशिष्ट व्यक्तीच्या अत्यंत जवळचा आहे, काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या जवळचा आहे, म्हणून त्याच्याबद्दल जर एक वेगळी भूमिका शासन घेणार असेल तर मात्र हा महाराष्ट्र शिवरायांचा राहिलेला नाही, हा महाराष्ट्र दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा, पेशवाईचा झालेला आहे असं म्हणावं लागतं.
एकूण संभाषणामध्ये शिवाजी महाराज पळून गेले, देशपांडे नसते तर शिवाजी महाराज वाचले नसते, असा एक उल्लेख आहे.
अशा पद्धतीत
काय सांगू शकाल त्याच्या संदर्भात?
सगळंच ते संभाषण अत्यंत विषारी जातीय मानसिकतेनं भरलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्याच्या मनात अत्यंत विष भरलेला आहे तोच व्यक्ती असं बोलू शकतो. शिवाजी महाराजांच्या समकालीन ते शत्रू जे होते त्यांनी सुद्धा कधीही अशी विधानं केलेली नाहीत, अशी विधानं या महाभागानं केलेली आहेत आणि ती नुसती निषेधार्ह नाही आहेत. तर बघताय आपण की महाराष्ट्रात अशा पद्धतीनं शिवाजी न होते, रामदास न होते तो शिवाजी को कोण पूछता अशा म्हणणाऱ्या कोश्यारी बरोबर सुद्धा त्या महाभागाचे फोटो आहेत. म्हणजे ह्यांची शिकवण काय हे आपण तपासलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांचं देखील या सगळ्यामध्ये त्यांनी नाव घेतलेलं आहे, त्यांच्या देखील जातीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि हे करत असताना मराठा समाजाबद्दल देखील एक आक्षेपार्ह वाक्य त्यामध्ये दिसतंय. कसं बघताय याकडे, एकूणच ज्या पद्धतीनं हे संभाषण केलं?
महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष अनेक जातीच्या समूहांच्या व्यक्तींचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे, पण कधीच कुणीच माझ्या माहितीप्रमाणे असा जातीचा गंड दाखवून अशा पद्धतीनं वक्तव्य केलेलं नव्हतं. आणि म्हणजे ज्या पद्धतीनं एक उन्माद चढलेला दिसत आहे तो सगळीकडेच आहे. त्याच्या विषयावर सरकारी अधिकारी सुद्धा काही लोक बोलत नाहीत. सरकारी अधिकारी सांगू शकतील, सामाजिक कार्यकर्ते सांगू शकतील की ज्या पद्धतीनं उन्मादी पद्धतीनं एखाद्या जातीचं राज्य आलंय अशा पद्धतीनं काही लोकांना वाटत आहे, हे महाराष्ट्रात ह्याच्या अगोदर कधी घडलेलं नव्हतं.
पण प्रशांत कोरटकर जे आहेत त्यांचा असा दावा आहे की हा सगळा ऑडिओ जो आहे किंवा तर माझा आवाज मॉर्फ करून हे सगळं वापरलं गेलेलं आहे. Indrajeet सावंतांनी या संदर्भात खात्री करायला पाहिजे होती, माझ्यासोबत चर्चा करून ही पोस्ट टाकायला पाहिजे होती. मी तर या सगळ्या संदर्भात राज्य सायबर सेलकडे तक्रार करणारच आहे, मात्र तुमच्या विरोधात देखील अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करला, माझ्याकडे फोनवर जे ट्रू कॉलरला नंबर माझ्याकडे आलेला आहे त्यानं स्वतः नाव सांगितलेलं आहे त्याच्यात.
आता त्याच्यापेक्षा आणि जास्त काय असू शकतं? एवढंच नाही तर फेसबुकला पोस्ट सुद्धा केलेली आहे, माझ्या नावानंच केलंय, माझा फोटो टाकून केलेला आहे. त्यांच्याच फेसबुक त्या एक्सवर काय असतं ना ते, त्याच्यावर पोस्ट आहे. मग त्यामुळं आता परत उलट चोराच्या उलट्या बोंबा अशा पद्धतीनं जर कोण काय करत असेल तर मला त्या प्रशांत कोट मला धमकी दिली आणि ह्याच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे, ते तो विषय नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं कोण बोलत असेल आणि समजा ते म्हणत असतील की मी असं असं बोललेलो नाही आणि काय नाही, तर मग गृहमंत्री महाराष्ट्राचे काय करतात हा मोठा प्रश्न आहे.
पण आता
तुमच्या मनामध्ये ब्राह्मण द्वेष आहे, त्यामुळं तुम्ही ब्राह्मणांच्या संदर्भात विखारी प्रचार करताय, खरा इतिहास सांगत नाही, अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केला जातोय. ते स्वतः त्या ह्याच्यामध्ये करताना दिसतायत. तुम्ही इतिहास मांडताना नेमकं काय मांडताय?
आता संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकर्रब खानाला च्याकडे कोणी पकडून दिलं या संदर्भातलं हे जे मी मांडणी केली ती मांडणी ही पुराव्याच्या आधारावर त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा जो एक व्यक्ती पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता त्याच वेळेला त्यांनी त्याची डायरी लिहिलेली आहे, त्याच नंतर ती लगेच प्रकाशित झालेली आहे, ती फ्रेंचमधली आहे, ती तिचं इंग्लिश भाषांतर हे जवळजवळ 100 वर्षापूर्वी झालेलं आहे. तो संदर्भ फक्त मी सांगितला आहे. आणि फ्रान्सिस मार्टिनला मी सांगायला गेलेलो नव्हतो की त्याच्यात ब्राह्मण सरकार करून आणि संभाजीराजेंना पकडून दिलं असं सांग आणि लिही म्हणून, कारण 350 वर्षापूर्वी मी कसं जाणार त्याच्याकडे सांगायला. ही गोष्ट इतिहास मांडत असताना जसंच्या तसं मांडलं पाहिजे असं माझं मत आहे. याच्यामध्ये कुठलाही ब्राह्मण द्वेष आणि हे नाही. माझी तुम्ही जर सगळी पुस्तकं जर काढून बघितला तर मी जिथं जिथं जे जे आहे इतिहासात ते ते मी पुराव्यासह मांडत आलोय. तुम्ही सगळे व्हिडिओ सुद्धा काढून बघा, पुराव्यासह मांडत आलोय. पण काही लोकांना जर वाटत असेल की मी अशा पद्धतीनं खरा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या समाजाचा द्वेष करतोय तर तो त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे.
यानंतर आता काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडं आणि स्वतःसाठी सुरक्षेची मागणी तुम्ही करणार आहात?
माझी सुरक्षा करायला मी स्वतः खंबीर आहे. मला सुरक्षा दिली तरी नको आहे, कारण मी शिवाजी महाराजांचा, मी काय सांगितलं म्हणजे शाहू महाराजांचा पट्टे आहे, आम्ही अशी सुरक्षा बिरक्षा घेऊन फिरत नाही.
तुम्ही म्हणालात की
पण शासनानं शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्यावर त्यानं कडक कारवाई शासनानं केली पाहिजे अशी मागणी आहे.
संभाजी महाराजांसंदर्भातला त्यात एक उल्लेख आहे की मूळ संभाजी तुम्ही जे आता दाखवत आहे त्याच्यापेक्षा वेगळे संभाजी, अय्याश संभाजी होते, अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. छावा चित्रपट आल्यानंतर संभाजी महाराजांसंदर्भातला जो इतिहास आलेला आहे तर ती गरळ आहे की काय आहे, नेमकं काय सांगू शकाल?
खरा इतिहास पोचला जातोय, त्याच्यामुळे कुठतरी.
हो.
बघा, संभाजी महाराजांची बदनामी, संभाजी महाराजांना औरंगजेबानं एकदा हालहाल करून मारलं.
पण संभाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांचं चारित्र्यहनन करणं आणि त्यानंतर जवळजवळ 300 वर्ष संभाजी महाराजांच्याबद्दल नाटक, सिनेमा या माध्यमातनं ज्या प्रवृत्तीनं, ज्या लोकांनी, ज्या समूहानं त्यांची बदनामी केली त्याच समूहातला माणूस हा आहे. त्या समूहातल्याच व्यक्तींची नावं घेऊन तो सांगतोय की ह्यांनी इतिहास असा केला तसा केला. आणि परत पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं सिनेमाच्या माध्यमातून असेल किंवा संशोधकांच्या माध्यमातून असेल एक चांगलं चरित्र लोकांसमोर जात असताना परत ते गढूळ कसं करायचं याचा प्रयत्न काही मंडळी पुन्हा करायला लागलेत आणि त्याची सुरुवात नागपूरमधनंच व्हावी आणि नागपूरमधनंच ती सुरुवात व्हावी हा एक वेगळा योगायोग अमृत काळातला आहे का असं म्हणलं जायला पाहिजे.
एका बाजूला जयसिंगराव पवारांना सुद्धा पत्र आली होती, पानसरेंना पत्र आली होती, आता तर तुम्हाला फोनवर आणि सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या धमक्या येतात, तर राज्य शासनाने याच्यावर काय करावं हे तुम्ही सांगितलं, पण वैयक्तिकरित्या अशा पद्धतीच्या धमक्या सहज घेण्यासारख्या आहेत का?
बघा, आपण माझ्या डोळ्यासमोर आपण बघितलं की शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगितला म्हणून कोल्हापूरचेच आमच्या पानसरे अण्णांना मारले. कलबुर्गी साहेबांनी प्राचीन काळातले अनेक संदर्भ दाखले दिले म्हणून त्यांची हत्या, खून केला. दाभोळकर सरांनी ज्या पद्धतीनं ते समाजाचे प्रबोधन करत होते त्यामुळे त्याचा खून केला. त्यामुळे मला असं वाटत नाही की शासन याच्यावर काय करू शकतं. या प्रवृत्तीलाच चाप लावला पाहिजे. आणि वैयक्तिक सुरक्षा आणि हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं मी स्वतः खंबीर आहे. अनेक माझे सहकारी, भाऊबंद, मित्र सक्षम आहेत की आमची सुरक्षा करायला.
महायुतीच्या
मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मणांचं सध्या राज्य आहे, ब्राह्मण काय करू शकतील अशा पद्धतीचं त्यामध्ये वक्तव्य आहे. कसं बघता एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्याच नावाने तुम्हाला बोललं जात आहे?
आता त्याची दखल खरं तर मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्यांनी या अशा महाभागांच्यावर कडक कारवाई करून दाखवून दिलं पाहिजे की आपण सर्व समाजाचे आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या जातींचे मुख्यमंत्री झालेले आहेत, पण त्यांनी अशा पद्धतीनं एखाद्या समूहाला पाठीमागं घालायचं काम केलेलं नाही. आणि मला वाटतं की हे मुख्यमंत्री सुद्धा तसं करणार नाहीत. जरी काही व्यक्ती त्यांच्या जवळची असली तरी ते त्याच्यावर कारवाई करतील.
तर इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जी धमकी आली आहे त्या संदर्भात त्यांनी आताच पत्रकार परिषद घेत सगळ्यांशी संवाद साधलाय आणि यावेळी अशी धमकी देणाऱ्यांवरती गृह खात्यानं लक्ष द्यावं, त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे सुद्धा त्यांनी मांडलेले आहेत, त्या संदर्भात अपडेट्स आपण जाणून घेत राहू. तुर्तास इतरही बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात.
मुंबई विद्यापीठातून आता एकाच वेळी 2 पदव्या घेता येणार आहेत. दुहेरी पदवी अभ्यासक्रमासाठी मुंबई विद्यापीठानं पुढाकार घेतलाय. मुंबई विद्यापीठ येत्या काही दिवसांमध्ये पुण्यातील COEP तंत्रज्ञान विद्यापीठाशी करार करणार आहे. तर पुणे महापालिकेनं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करण्याचं योजलं आहे. या प्रकरणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 17 कोटींची रक्कम जमा झालेली आहे आणि या योजनेसाठी महापालिकेकडे यंदाच्या वर्षी 13,000 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 10,000 विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. उल्हासनगरमध्ये अनधिकृत बांधकामावरती तोडक कारवाईला विरोध करत महिलेनं रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या महिलेनं थेट जेसीबीत उडी घेत कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. घर बांधून जागा हडपण्याचा प्रकार सुरू होता आणि याबाबत अनेकदा नोटीस बजावूनही अतिक्रमणधारक जागा रिकामी करत नसल्यानं कारवाई करण्यात आली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदार आता 25,000 पर्यंतची रक्कम काढू शकणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं न्यू इंडिया बँकेच्या ठेवीदारांना हा दिलासा दिलाय. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवरती रिझर्व्ह बँकेनं मोठी कारवाई केली होती.
एका व्यक्तीवर अन्याय झालाय, त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाहीये.
पूर्वी आंदोलन केल्यानंतर कारवाई होते असं एक समीकरण तयार झाले का? यापूर्वी तुम्ही आंदोलन केलेत.
म्हणजे मसाजोगकरांनी आतापर्यंत जे जे आंदोलन केलेत, आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला 2 दिवसाचं आंदोलन झालं, त्यानंतर गुन्हे दाखल झाले, त्यानंतर तुम्ही अगदी ते पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल, त्याच्यानंतर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय.
काय मग
म्हणजे ते जसं विचारतायत की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही.
नाही, म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय, कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठाव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ॲक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर CCTV footage आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये. पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला.